नमस्कार, आई रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण मस्तपैकी डाळिंबीचा ज्यूस बनवतोय. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर डाळिंबीचा ज्यूस म्हणल्यावर सगळं डाळिंब आपण छानपैकी सोलून घेतलं आणि एक मोठी वाटी भरून आपली छानपैकी डाळिंबीची बी तयार झाली आणि मस्त बाकीचंसुद्धा साहित्य रेडी करून घेतलं. तर एकदम स्वच्छ आणि लाल भडक एकदम डाळिंब निघालं. तर मीठ घेतले, पुदिना, बर्फ आणि साखर. तर लगेचच आपण आता मिक्सरचं भांडं घेणार आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये जे सोलून घेतलेलं डाळिंब आहे ते डाळिंब घालून घ्यायचं. तर बघू शकता बाकीचंसुद्धा लगेच साहित्य घालून घ्यायचं. तर इथं पुदिना घालून घेतला, चवीनुसार आपण मीठसुद्धा घालून घ्यायचं. लगेचच आपण साखर घालून घेणार आहे. तर साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथं मी बर्फाचे तुकडे घेतले ते सुद्धा घालून घेतले. आणि थोडंसं पाणी घालून आपण आता छानपैकी याचं वाटण करून घेणार आहे आणि थंड पाणी घालायचं. तर बघू शकता बर्फसुद्धा घातला आणि थंड पाणी घातलं. तर आता चला वाटण करून घेऊ आपण. तर मस्त असं वाटण करून झालं. तर बघू शकता छान असा आपला ज्यूस आता रेडी झाला. लगेचच आपण आता याला गाळून घेणार आहे, जेणेकरून जास्त बारीक केला तर तुम्ही असा पिऊ शकता, पण डाळिंबीची बी एक अर्धी राहू शकते आणि निब्बर बी असते. तर अशा पद्धतीने आपण गाळून घेणार आहे. तर चला तर चाळणीत अशा पद्धतीने आपण छानपैकी गाळून घेतला आणि मस्त चमच्याच्या साहाय्याने अशा या पद्धतीने तर बघू शकता वरती अशा पद्धतीचं थोडंसं जाडसर निघतं. तर ते ह्या पद्धतीने आपण सर्व रस काढून घ्यायचा. तर बघू शकता चमच्याच्या साहाय्याने ह्या पद्धतीने छानपैकी दाबून दाबून सर्व रस आपण काढून घेतला आणि चावट आपण साईडला काढून ठेवू. लगेचच आपण मस्त आपला रस डाळिंबीचा रेडी झाला आहे. तर लगेच आपण आता ग्लासमध्ये टाकून घेऊ. तर इथंसुद्धा मी बर्फाचे खडे घालून घेतले. तुम्हाला कितपत थंड आवडतं त्या पद्धतीने तुम्ही थंड टाकू शकता. सध्या उन्हाळा चालू आहे तर कितपत थंड खाल्लं तर कमीच आहे. तर चला लगेचच आपण ग्लासमध्ये आपण आता टाकून घेऊ. तर मस्त असा कलरफुल आपला आता डाळिंबीचा रस तयार झाला. तर बघू शकता. तर अशाच पद्धतीने नक्की बनवून बघा ह्या उन्हाळ्यामध्ये. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.